आपण ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस ह्या गोष्टी शंभर टक्के करावी. आणि मी तुम्हाला शंभर टक्के मनस्वी आभार मानतो. माझ्या नगरसेवकांवर, माझ्या पदाधिकाऱ्यांवर खोटे केसेस चालवले, खोट्या केसेस चालवले आणि या खोट्या केसेस करत असताना कुठल्याही मागं पुढं पाहिलं जात नाही. साहेब, मी एक संयमी माणूस आहे आणि मी संयमीच राहणार, पण जो चुकलाय ना त्याला सोडणार पण नाही. तुम्हाला मी असं वाटत असेल, पण मी तुमच्या मागे खंबीरतेने उभा आहे. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. मला कसलं डर नाही, मला कसलं डर नाही, कारण मी सर्वसामान्यांचा नेता आहे. लोक म्हणत असतील हा विकला गेला, तो विकला गेला, मी विकला नाही जात. मी फक्त जनतेचा आणि जनतेचाच राहणार, फक्त जनतेचा आणि जनतेचाच राहणार. गणेश धात्रकला विकत घ्यायची ताकद कोणाचीच नाहीये, कोणाचीच नाही. मी फक्त देवाचा आहे आणि तुमचा आहे.
भाऊ मनसेचा प्रवेश करून घ्या, मनसेचा
आपण इथं आलात, आपले मनस्वी आभार. पण एक गोष्ट लक्षात घ्या, माझी निशाणी काय आहे? काय आहे? बटन किती नंबरचं दाबायचं? किती नंबरचं? महिला किती नंबरचं? मशाल. काय निशाणी आपली? साहेब, आता मला मनसेचे जे उमेदवार इथले अकबर सोनावाला म्हणून, ते मला पाठिंबा पण देत आहे आणि प्रवेश पण करताय.
मनसे मनसे
साहेब, प्रवेश पण करताय, ते प्रवेश पण करताय साहेब. घ्या. अकबर सोना, अकबर सोनावाला.
अकबर सोनावाला.
ही बाटली घ्या, ही बाटली धर.
जमलेल्या माझ्या तमाम Maharashtra प्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, अरे मी भाषण करायची गरज आहे काय? भाषण नाही केलं तरी तुम्ही काम तुमचं करणारच ना, बरोबर? मग तुम्हाला आपला साधा भोळा पण सच्चा आमदार पाहिजे का डाकू पाहिजे आमदार? हा, ज्याला मस्ती चढले तो आमदार पाहिजे का जो नम्र आहे तो आमदार पाहिजे? जो तुमच्यासाठी रडतोय तो आमदार पाहिजे का तुम्हाला रडवणारा आमदार पाहिजे? मग विषय स्पष्ट आहे.
मी सगळीकडे फिरतोय, सगळीकडे फिरतोय. आता सुद्धा मी घाईघाईने बोलायला का उभा राहिलो? तसं कराड साहेबांना पण बोलायचंय, पण मला अजून पुढच्या दोन तीन सभा आहेत आणि आता क्रिकेटच्या सामन्याच्या शेवटचे चेंडू राहिलेत आणि या चेंडूमध्येच आपल्याला चौकार षटकार मारायचे आहेत. सगळीकडे तेच चालू आहे. मला या मातृशक्तीला खरंच वंदन करायचंय, कारण फार मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात. आणि तुम्ही काळजी करू नका ताई, हे लोक नुसते तुम्हाला विकत घेतल्यासारखे पैसे देत आहेत आणि वरती दमदाटी करतायत. मग काल मी संभाजीनगरमध्ये होतो, तिकडे या मेंढ्यांची एक उमेदवार आहे, त्यांनी उघड सांगितलं की आम्हाला मत नाही दिलं तर तीन तीन हजार रुपये वसूल करू. ही काय बेबंदशाही आहे. कोल्हापूरचा त्यांचा तो कोण मुन्ना महाडिक, त्यांनी सांगितलं की जरा महिलांचे फोटो काढा, कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं नाही चालणार. मी प्रत्येक सभेमध्ये त्या मुन्नाला सांगतो की मुन्ना, तू मुन्ना आहेस, माझ्याकडे या ज्या काही माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत अशाच प्रत्येक सभेत येत आहेत. एक तर तुला तसा त्यांचा फोटो काढण्याचा अधिकार नाही, पण जर तू धमकी देत असशील तर मी तुला इशारा देतोय की माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला आलेल्या एका जरी माझ्या भगिनीच्या केसाला धक्का लावलास तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही. हात नाही जागेवर ठेवणार, एवढं लक्षात ठेव. मग कोणी असशील तू, तू तुझ्या घरी, पण जर माझ्या माता भगिनींच्या केसाला धक्का लागला तर तुझा हात उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही यांची मस्ती एवढी डोक्यात गेलेली आहे. आणि गणेश, तुम्ही तळमळीने सगळं करतात, तुमच्या डोळ्यातले अश्रू हे खरे आहेत, पण एकच सांगतो, जे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला शिकवलंय, रडायचं नाही लढायचं, आणि जो अंगावर येईल त्याला गाडायचं. ज्यांच्या ज्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस टाकलेल्या आहेत ते आपलं सरकार आल्यानंतर मी मागे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा मस्तवाल जो कोण तुमचा गद्दार, त्याच्या त्याच्या पापाचा घडा फोडून त्याला तुरुंगामध्ये कांदे सोलायला पाठवल्याशिवाय राहणार नाही.
कारण गद्दारी याच्या रक्तात भिनलेली आहे. पहिल्यांदाच त्यांनी गद्दारी केली होती राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. अगदी स्पष्ट नियम आहे की मत कोणाला दाखवायचं नाही, पण तेव्हाच त्यांनी विकला गेला होता, खोके तेव्हाच मिळाले होते. संजय राऊतना मत द्यायचं त्याला सांगितलेलं होतं, पण ते मत बाद व्हावं म्हणून संजय राऊतना मत दिलं, पण ते दाखवत गेला. म्हणजे काय की तुझं मत बाद झालं, म्हणजे फुटलाच ना. आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्ये तो उघड गद्दारी केली आणि पळून गेला. अरे एवढा तू जर का मर्द आहेस असं म्हणतोस, तर मग पळालास कशाला ढोकळा खायला? नामर्दाची अवलाद, गुंड आणि पोलीस घेऊन फिरतोस तू आणि माझ्या साध्या भोळ्या लोकांना धमक्या देत फिरतोस. मी तो व्हिडिओ पाहिलाय. ए अरे तुरे नाही बोलायचं, मग काय तुझी पूजा करायची खेटरानी? खेटरानी पूजा करायची की काय? कोण आहेस तू? कोण होतास तू? दुर्दैव माझं किंवा तुमचं असं की गेल्या वेळेला मीच त्याला उमेदवारी दिली, हे पाप माझं आहे आहे, पण तुम्ही पाप नव्हतं केलं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात. पण आता तुम्ही पण फसलात, मी पण फसलोय. आणि या पापाचं प्रायश्चित्त ज्यांनी गद्दारी केली त्याला द्यावंच लागेल. आणि याचा श्री गणेशा, या गणेशाला निवडून देऊन तुम्हाला करावं लागेल. बाकी विषय खूप आहेत, बोलण्यासारखं अमाप आहे, कारण सगळीकडे Maharashtra कानाकोपऱ्यामध्ये जातोय. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कुठे सोयाबीन आहे, कुठे कापूस आहे, कुठे कांदा आहे. तुम्हाला कल्पना आहे की केंद्र सरकार म्हणजे आता सध्या जे काय फिरतात आपले मोदी बाबा आणि अमित बाबू, त्यांच्याच ह्या कपाळकरंट्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी रडतो. गेल्या वर्षी पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली होती. किती जण इकडे पांढरा कांदा उत्पादन करतात तो या पट्ट्यात? हा, मग कोणाला कोणाला फायदा झाला? आणि तुमचं काय, तुम्ही काय पाप केलंय? म्हणजे बरोबर जे जे माझ्या Maharashtra च्या मुळावरती येईल त्या त्या गोष्टी मोदी आणि शाह तिकडे करतायत. Maharashtra ला खतम करून टाकायचं, Maharashtra ला भिकेला लावायचं, शेतकरी मेला तर मरू दे, आत्महत्या केली तर करू दे. उद्योग सगळे जे माझ्या Maharashtra मध्ये येत होते, आपण आणत आणत होतो, ते सुद्धा गेले नेले गुजरातला. मग इथल्या लोकांनी रोजीरोटीसाठी जायचं कुठे?
जा सगळीकडे, कुठल्याही घरामध्ये जा, शेतकऱ्याच्या घरामध्ये जा, त्यांची तरणीबाण मुलं, शाळेत जाणारी मुलं, शाळेत जाऊ इच्छिणारी मुलं आज शाळेत जाऊ शकत नाहीयेत, कारण वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे, आईला घर कसं चालवायचं ही चिंता आहे. मग त्याच्यामध्ये आणखीन आपलं ओझं शिक्षणाचं नको म्हणून अनेक मुलं हे शिक्षणच घेत नाहीयेत. आणि म्हणून जे मी ठरवलेलं आहे की ज्याप्रमाणे Maharashtra मध्ये मुलींना मोफत शिक्षण जात दिलं जातं, तसंच मी माझ्या Maharashtra तल्या जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. कारण नाहीतर तुम्ही शेतकरी दादा कशासाठी खपता हो? आपल्या वडिलांनी आपल्यासाठी मेहनत केली, आपण आपल्या मुलांसाठी करतो, ती त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी करतो. पण तुम्ही जी मेहनत करता त्या मेहनतीसाठीच, दोन घासासाठी जग चाललेलं असतं. मेहनत कशासाठी होते? दोन घासासाठी. मग हे भले पन्नास पन्नास खोके घेऊन त्यांची पोटं तुडुंब भरली तरी यांची भूक शमत नाही. आणि मला दोन घास देणारा माझा शेतकरी दादा तो कर्ज डोक्यावर आहे, कर्ज फेडू शकत नाही, मा-, माझ्या मालाला हमीभाव मिळत नाही, कापूस खरेदी होत नाही, सोयाबीनचा भाव पडलेला आहे, कांद्याचे भाव पडायला लागलेत आणि बा-, मार्केटमध्ये चढायला लागलेले आहेत. आणि एका शेतकऱ्याने मला सांगितलं की उद्धवजी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. म्हटलं काय? तो नाही का म्हणे मोदीजीने नारा दिला होता लोकसभेच्या वेळेला, काय दिला होता? चारसो पार. तो म्हणे आपण तर धुडकावून लावला, पण लसणाने ऐकला म्हणे, लसणाचा भाव आता चारसो पार झालेला आहे. ही अशी सगळी कर्मदरिद्री माणसं. आणि मला विशेष म्हणजे वाईट काय वाटतं की आपल्या देशाचे पंतप्रधान गद्दारांच्या प्रचाराला येतात, गद्दारांच्या प्रचाराला. अरे हा गद्दार है, इसके जैसा गद्दार मैंने दुनिया में नहीं देखा, भाई और बहनों इसको चुन कर ले लो. आता येताना त्या गद्दाराचे पोस्टर पाहिले. मला असं जगामध्ये कुठेही दिसलेलं नाहीये की चोर चोरीचा माल घेऊन दिमाखात रस्त्याने चाललेला आहे. अरे हे काय, हे मी चोरले, कालच तुमचं घर फोडलं आणि तिकडनं हे चोरलेलं बघा मी घेऊन चाललोय, हे माझंच आहे, हे माझंच आहे. असा कोण चोर दिसतोय? पण इकडे दिसतोय आपलं नाव चोरलंय, दिमाखाने सांगतोय तुमचं नाव चोरलंय बघा, दुनिया का सबसे बडा चोर मैं हूं. तुमची निशाणी चोरले, अरे तुमचं सुख चोरलंय त्यांनी, तुमचं समाधान चोरलंय, तुमचं आयुष्य चोरलंय, तुमचं भविष्य चोरलंय. आणि अगदी बेशरमपणाने, मस्तवालपणाने दादागिरी करून जर का तुम्ही मतं मागायला येणार असाल तर दहा दिवस सांग थांबा, तुमची नाही दादागिरी उतरून येणार सगळ्यांना दाखवली ना तर पुन्हा मी इकडे कधी काय सांगायला येणार नाही.
जी वचनं घेऊन आपण लोकसभेला सामोरं आपलं लोकसभेला दिली होती, दुर्दैवाने आपलं सरकार तिकडे नाही आलं, पण विधानसभेला आता तुम्ही आणणार आहात, आणणार आहात ना? मला एकटा गणेश आमदार झालेला नकोय, गणेश तर पाहिजेच, पण या परिसरातले सगळेच्या सगळे जे जे महाविकास आघाडीचे आहेत, आपल्या हातामध्ये काय आहे? मशाल, काँग्रेसचा हात आहे आणि राष्ट्रवादीची तुतारी. मला खास धन्यवाद द्यायचे आहेत कराड साहेबांना, C P I, C P M सगळ्यांना धन्यवाद द्यायचे, कारण त्यांचा सुद्धा आग्रह होता. पण मी तुम्हाला खरं सांगतो, त्यांनी खरंच जो विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे, मी बोललो त्यांना आणि ते वचन मी नाशिकला सांगणार आहे, नाशिकच्या सभेत भर सभेत मी सांगणार आहे ते वचन. पण मी बोलल्यानंतर मला एका क्षणात म्हणाले, उद्धवजी आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, आम्हाला आता काही नको, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत उभे आहोत. याला म्हणतात माणुसकी. नाहीतर नाही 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 मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. आणि माझ्या खेचाखेचीत काय होतं, तुला नाही मला नाही, घाल लांडग्याला. हा लांडगा आहे आणि वाघाचं कातड पांघरून, म्हणजे वाघाचं कातड तर मिळालंच नाही, रस्त्यावरचा डांबर लावलाय अंगाला आणि वाघ म्हणून फिरतोय. तर हे असले सगळे बोगस, मस्तवाल, गद्दार यांना गाडून तुम्ही तुमचं आयुष्य आणि भविष्य याला दिशा देणार आहात. ज्याप्रमाणे मी सांगितलं की मी मुलांना मोफत शिक्षण देणार आहे, महिलांना आपण तीन हजार रुपये तर देणारच आहोत, ते तर देणारच आहोत, महिला सुरक्षा देणार आहोत, जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत, शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमुक्त करणार आहोत, पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा उपलब्ध करून देणार आहोत, रुग्णाला लागणारी प्राथमिक औषधे जी आहेत ती मोफत देणार आहोत. कितीतरी गोष्टी करायच्या आहेत, खूप करायच्या आहेत, पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मात्र एकच काम करायचंय, बाकी गोष्टी आम्ही करणार आहोत. काय करणार? पेटवणार आणि गद्दाराच्या बुडाला नक्की. तर मी म्हणेन तुम्ही मर्दाचे बच्चे आहात. आणि त्याला दाखवा गुंड आणि मर्द यातला फरक त्या दरोडेखोराला दाखवा. आणि मला खात्री आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने खास करून मला परत परत धन्यवाद द्यायचे या सगळ्या माझ्या माता भगिनींचे, या मातृशक्तीचे आशीर्वाद मला पाहिजेत. मातृशक्तीचे आशीर्वाद पाहिजे, कारण आईचा आशीर्वाद नसेल, वडिलांचा आशीर्वाद नसेल, आणि आई वडिलांचे आशीर्वाद हे खोके देऊन मिळत नाही, धोके देऊन मिळत नाही. मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच. आईचे म्हणजे माझ्या माचे आशीर्वाद आहेत, माझ्या वडिलांचे म्हणजे hindu हृदय सम्राट बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत. मी मगाच्या सभेमध्ये जे आव्हान दिलं तेच गद्दारांना देतोय. अरे तुम्ही जर का मर्दाची अवलाद असाल तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुमच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढवून दाखवा. जा सांगा त्या गद्दाराला, सांगा आमच्या hindu हृदय सम्राटांचा फोटो लावू नकोस. जर तुझ्या वडिलांचं काही कर्तृत्व किंवा तुझ्या वडिलांचा तुला अभिमान असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव. तुझ्या स्वतःचा पक्ष नव-, नेम-, नेमका काय तो नवीन काढ. त्या दाढीवाल्या मिंध्याला पण सांग, तू सुद्धा जर का मर्दाची अवलाद असलास तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात ये. लोकांना फसवून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल पेटलेली आहे आणि मशाल ही यांचा भ्रष्ट कारभार जाळून तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश देणारी ही मशाल आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की ही निवडणूक उद्धव ठाकरेचं भविष्य ठरवणारी नाही ना गणेशचं भविष्य ठरवणारी, ही निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे. तुम्ही निष्ठावंताच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की गद्दाराच्या हातात द्यायचं हा निर्णय घ्या. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघात सगळेजण जे तुम्ही आलेले आहात मशाल आणि मशालीलाच, नाही ते तुम्ही पाणी प्रश्नावर जे काय सोडवले ते त्यांना माहिती आहेत, पण आपल्या निष्ठेची मशाल पेटवून गद्दारीचा, गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही, हीच एक आशा नव्हे खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.